रत्नागिरीत शिमगोत्सवासाठी सज्ज असलेल्या अनेक गावातील ग्रामदेवतांच्या पालख्या रत्नागिरी शहर भेटीसाठी येऊ लागल्या आहेत. शहरानजीकच्या मिरजोळे येथील ग्रामदैवत श्री कालिका देवीची पालखी शहर भेटीसाठी ग्रामस्थांनी ढोल ताशांच्या गजरात मोठ्या डौलाने दाखल केलेली आहे. त्या दरम्यान मानाचे स्थान असलेल्या शहर पोलीस ठाण्यात दाखल होताच तेथील पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी पालखीचे दर्शन घेतले. त्यानंतर पालखी नाचवण्याचा मनमुराद आनंद लुटला.